अरे विजय, मुलाचे प्रीस्कूलला ॲडमिशन घ्यायचे होते, परंतु कुठे घेऊ समजत नाही.
अरे मित्रा, तू आपल्या औदुंबर बस स्टॉप नवीन सिडको परिसरातील उपक्रमशील नावाजलेली शाळा the growing tree play and pre स्कूलमध्ये प्रवेश घे, कारण येथे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणासोबत मूल्य शिक्षण दिले जाते. तसेच प्रत्यक्ष अनुभव व प्रात्यक्षिकद्वारे व्यावहारिक शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी नेहमी प्रयत्न केले जातात. येथे प्रवेश मर्यादित आहेत, म्हणून लवकरच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा ॲड्रेसवर व्हिजिट करा.
आगामी बकरी ईद 2024 आगामी सण उत्सवानिमित्तानं इंदिरानगर पोलीस ठाणे, अंबड पोलीस ठाणे, सातपूर पोलीस ठाणे, चोंचाळे पोलीस चौकी यांची संयुक्त शांतता कमिटी सदस्यांची बैठक उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक विभाग आयुक्त अंबड शेखर देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली वेदांत कम्युनिटी हॉल, लेखानगर, सिडको या ठिकाणी पार पडली. यावेळी उपस्थित शांतता समितीचे सदस्य, मशिदीचे ट्रस्टी यांच्या सूचना, उपाययोजना, अडीअडचणी ऐकून घेण्यात आल्या. यावर उपायुक्त मोनिका राऊत यांनी सूचना देऊन सण उत्सवांच्या अनुषंगानं सोशल मीडियावर बरेच जण अफवा पसरवतात. एखादी पोस्ट व्हायरल करणं अशी गोष्ट करत असताना निदर्शनास आल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. या गोष्टी मुलांना अवगत असून या प्रकारच्या सोशल मीडियाचा आक्षेपार्ह पोस्ट कोणीही तयार करू नयेत अथवा फॉरवर्ड करू नयेत. अशा प्रकारच्या पोस्ट तयार करणं, फॉरवर्ड करणं हा गुन्हा असून त्यामुळे कुठलेही धार्मिक तेढ निर्माण होणार नाही असलं वातावरण आपल्याला तयार करायचं असून सण उत्सवांच्या दरम्यान समाजकंटकांकडून अफवा पसरवण्याचा प्रयत्न करताना अशांवर विश्वास ठेवू नये, पोस्टची पहिल्यांदा खात्री करावी पोलीस खात्याच्या वतीनं असं सांगण्यात आलं.
त्या मीटिंगमध्ये पहिल्यांदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने स्वागत करते. या मीटिंगला उपस्थित असणारे अंबड डिव्हिजनचे ACP Shekhar Deshmukh Saheb, PI Sharmale Indiranagar, PI Thakur Ambad, PI Pawar Ambad police station, PI Patil Satpur police station, माझे उपस्थित सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व लोंढे साहेब झाले, फारुखभाई झाले, सर्वांचंच मी या ठिकाणी पहिल्यांदा स्वागत करते. तर आजची जी मीटिंग आहे ही मीटिंग ही आगामी येणाऱ्या बकरी ईदच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. पहिल्यांदा आपण जे पोलीस विभागाचं या ठिकाणी कौतुक केलं, लोकसभा इलेक्शन ज्या काही या ठिकाणी शांततेमध्ये पार पाडल्या, त्यासाठी मी पोलीस विभागाच्या वतीने आपल्या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद सांगते की खरोखरच खूप मोठ्या ह्याच्यातून आपण बंदोबस्तातून बाहेर पडलेलो आहोत. तसंच एक अग्निदिव्य आपल्याला विधानसभा.
टवाळखोरांवर दामिनी पथक, निर्भया पथक यांच्यामार्फत कारवाई करण्यात येत असून दामिनी पथक, निर्भया पथक शाळा कॉलेजच्या भेटी देऊन तरुणांमध्ये जनजागृती करत आहे. कुठलीही स्त्री अथवा कुठलीही महिला Nashik शहरात असुरक्षित राहणार नाही याबाबत काळजी घेत असून त्यामध्ये तुमचाही सहभाग महत्त्वाचा आहे. या बैठकीसाठी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक शर्माळे, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस निरीक्षक अतिरिक्त कार्यभार चुंचाळे पोलीस चौकी, पोलीस निरीक्षक सातपूर विश्वास पाटील यांच्यासह 150 ते 200 शांतता समिती सदस्य, महिला दक्षता समिती सदस्य, मशिदीचे मौलाना, ट्रस्टी यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, इंदिरानगर, Nashik.